नमस्ते विद्यार्थी व पालक मित्रांनो, ब्राईट फ्युचर मेकर्स या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी प्राध्यापक अभिषेक पाटील तुमच्या सर्वांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण NTA ने त्यांच्या वेबसाईटवर जे मॉक टेस्ट सिरीज लॉन्च केलेली आहे त्या संदर्भात या ठिकाणी आपण डिस्कस करणार आहोत. त्याचबरोबर हे जे डमी क्वेश्चन पेपरचे जे सेट आहे ह्याचं महत्व काय आहे आणि हे कसे ओपन करायचे आणि हे कसे आपण सॉल्व्ह करणार आहोत या संदर्भात आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी डमी क्वेश्चन पेपरचे जे महत्व आहे हे महत्व किती इम्पॉर्टंट आहे त्याचं ते खूप जाणून घेणं गरजेचं आहे. विद्यार्थ्यांना माहित नाहीये की दरवर्षी NTA किंवा जे नीट आहे ते आपलं त्यांच्या वेबसाईटवर दरवर्षी क्वेश्चन पेपरची सिरीज लॉन्च करतात. ह्या क्वेश्चन पेपरच्या सिरीजमध्ये विद्यार्थ्यांना फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी या तीन विषयांमध्ये मिळून 180 प्रश्न असतात आणि 180 प्रश्न 180 मिनिटाच्या टाइम सिरीजवर तुम्हाला साधारणतः 5 ते 10 क्वेश्चन पेपर सेट तिथं अपलोड केलेले असतात. ह्या क्वेश्चन पेपर सेटचं महत्व म्हणजे ह्या क्वेश्चन पेपर पूर्णपणे NCERT सिलेबसवर आधारित असतात. त्यामुळे विद्यार्थ्यांना NTA ह्या वर्षीचा जो पॅटर्न आहे क्वेश्चन पेपरचं, त्याचबरोबर NTA कुठल्या सब्जेक्टमध्ये लक्ष देत आहे या संदर्भात आपल्याला सगळ्या गोष्टी या ठिकाणी समजतात. वास्तविक पाहता हे जे क्वेश्चन पेपर सेट आहे, हे क्वेश्चन पेपर जे सेट आहेत हे खूप महत्वाचे आहेत. हे सॉल्व्ह करताना तुम्हाला NTA चा ह्या वर्षीचा अंदाज, ह्या वर्षीचा सब्जेक्टचा व्हॅल्यू तुम्हाला या ठिकाणी समजेल. कुठल्या टॉपिकवर किती महत्व दिलेलं आहे, सब्जेक्ट वाईज NTA काय करतं या ठिकाणी मॉक आणि डमी क्वेश्चन पेपर बनवतं, जेणेकरून विद्यार्थ्यांना सब्जेक्ट वाईज नॉलेज मिळण्याचा या ठिकाणी खूप चांगला आणि सोपा उपाय आणि ज्याच्यामध्ये ऍक्च्युअल मध्ये विद्यार्थ्यांना खरी माहिती NTA मार्फत पुरवली जाते. ह्या क्वेश्चन पेपरमुळे विद्यार्थ्यांचं सब्जेक्ट नॉलेज तर स्ट्रॉंग होईलच, त्याचबरोबर कुठल्या सब्जेक्टमध्ये कुठल्या टॉपिकला किती वेटेज दिलेला आहे हे वेटेज देखील विद्यार्थ्यांना समजून जाईल. मॉक टेस्ट सिरीज मध्ये जाण्यासाठी तुम्हाला तुमच्याकडे जरी जे नीट UG चं ऍप्लिकेशन नंबर आणि पासवर्ड आहे ते ऍप्लिकेशन आणि नंबर आणि पासवर्ड तुम्ही वापरून NTA च्या वेबसाईटवर जायचं आहे. NTA च्या वेबसाईटवर गेल्यानंतर तिथं मॉक टेस्ट सिरीजचा एक ऑप्शन येतो, तिथं क्लिक करून तुम्ही तुमचा युजर आयडी आणि पासवर्ड टाकल्यानंतर लगेच तुम्हाला तुमची मॉक टेस्ट ओपन होईल आणि तुम्ही 100% त्या टेस्टमध्ये प्रेफर करा आणि तुम्ही तुमचे जे प्रश्नपत्रिका संच आहे त्याच प्रश्नपत्रिका संच मध्ये जाऊन प्रश्नपत्रिका सोडवा आणि मुद्देसूद सगळ्या गोष्टींचा अभ्यास करा, जेणेकरून तुम्हाला नीटमध्ये जे तुमचं टार्गेट आहे MBBS, BMS, BHMS ते पूर्ण होण्यासाठी NTA मार्फत तुम्हाला हे चांगलं मोलाचं मार्गदर्शन मिळत आहे.
मी प्राध्यापक अभिषेक पाटील, ब्राईट फ्युचर मेकर्स या आपल्या युट्यूब चॅनल मार्फत तुमचं जे मॉक टेस्ट सिरीज संदर्भातले जे क्वेश्चन्स आहेत ते क्वेश्चन सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न मी आजच्या व्हिडिओमध्ये केलेला आहे. जर विद्यार्थी नवीन असतील तर त्यांनी आपलं ब्राईट फ्युचर मेकर्सचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. त्याचबरोबर आम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. डिस्क्रिप्शन मधल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आमचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला नीट UG चा फॉर्म भरण्यापासून ते तुमचं ड्रीम कॉलेज मिळेपर्यंत सगळी इन्फॉर्मेशन आपण आपल्या ब्राईट फ्युचर मेकिंग मार्फत करतो. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर तुम्ही शेअर करा, आमचा चॅनल सबस्क्राईब करा आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.